राज उद्धव एकत्र बघून हे भाजपचे लोक चवताळलेले दिसत आहे. ते लोकसभेला पडलेले सुधीर मुनगंटीवार म्हणाले की ठाकरे ब्रँड सध्या बाजारात चालत नाही. आता या सुधीर भाऊला कोणीतरी सांगा रे की लोकसभेला ठाकरेंनी मोदींचा बँड वाजवला. ठाकरेसमोर मोदी चालले नाही म्हणून फडणवीसने विधानसभेला ठाकरेसमोर निवडणूक आयोग आणि ईव्हीएमचा ब्रँड बाजारात आणला. फडणवीसांचं स्वतःचं कर्तृत्व शून्य आहे. फडणवीस अगोदर खडसे, मुंडेंच्या जीवावर प्रदेशाध्यक्ष झाले. नंतर दोन हजार चौदाला मोदींच्या जीवावर मुख्यमंत्री झाले आणि आता निवडणूक आयोग व ईव्हीएमच्या जीवावर पुन्हा मुख्यमंत्री झाले. निखिल वागळे यांनी सांगितलं की ठाकरेंची युती होऊ नये म्हणून फडणवीस कसे काड्या करत आहे.
राज ठाकरेंचे टोले प्रतिटोले हे सगळं तुम्ही आनंद, तुम्ही व्हिडिओ बघा. पण काल त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना थेट आव्हान दिलेलं आहे. आवाहन नाही, आव्हान. देवेंद्र फडणवीसांनी दोन दिवस पूर्वी मुंबई तकच्या कार्यक्रमामध्ये असं म्हटलं होतं की महाराष्ट्रामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये त्रिभाषा सूत्र लागू केलं जाईल. आता खरं तर देवेंद्र फडणवीसांना ही खाजवून खरूज काढायचं काय कारण होतं हे मला कळत नाही. याचं कारण हा त्रिभाषा सूत्राचा प्रश्न तात्पुरता का होईना मिटला होता. फडणवीस यांच्या सरकारने आपले दोन्ही जी आर हिंदी सक्तीचे मागे घेतले होते. अशा वेळेला देवेंद्र फडणवीसांनी त्रिभाषा सूत्र लागू होणार असं म्हणणं म्हणजे आपल्या टीकाकारांना, उद्धव ठाकरेंना, राज ठाकरेंना चिथावणी देणंच होतं. त्यामुळे राज ठाकरेंनी थेट शिंगावर घेतलं देवेंद्र फडणवीस यांना. पण देवेंद्र फडणवीसांच्या मनात काय आहे बघा, कोणत्याही परिस्थितीत केंद्र सरकारचं त्रिभाषा सूत्र लागू करायचं. गुजरातनी लागू केलेलं नाही, पण यांना लागू करायचंय. आता राज ठाकरे गप्प कशाला बसतील किंवा गप्प बसतील तर राज ठाकरे कसे? त्यांनी थेट देवेंद्र फडणवीस यांना आव्हान दिलं की जर तुम्ही हिंदीची सक्ती करण्याचा पुन्हा प्रयत्न केलात, आम्ही केवळ दुकानच नाही तर शाळा सुद्धा बंद करू, हे लक्षात ठेवा. गुजरातमध्ये दोन हजार अठरामध्ये बिहारी कामगारांवर हल्ले करण्यात आले, त्यांना पळवून लावण्यात आलं. पण हिंदी चॅनलना ते महत्त्वाचं वाटत नाही. त्यांना इथे मराठी माणसं इतर अमराठी माणसांवर दादागिरी करतात एवढंच महत्त्वाचं वाटतं. राज ठाकरेंनी असंही सांगितलं की हिंदुत्वाच्या आडून मराठी माणसाला संपवण्याचा प्रयत्न कराल तर ते चालणार नाही. लोक विचारतायत राज ठाकरेंच्या मनात काय आहे, उद्धव ठाकरेंबरोबर कायमचे राहणार आहेत का? एक गोष्ट तुम्हाला सांगतो, राज ठाकरेंच्या मनात काय आहे हे राज ठाकरेंचे सहकारी सांगू शकत नाही, हे उद्धव ठाकरेही सांगू शकत नाही, हे फक्त आणि फक्त राज ठाकरे सांगू शकतात. यावर उद्धव ठाकरेंचं काय म्हणणं आहे? उद्धव ठाकरे शांत आहेत. राज ठाकरेंशी युती व्हावी असं संजय राऊत यांनाही वाटतंय. देवेंद्र फडणवीस परवा सुद्धा विधानसभेत म्हणाले की कोणाचा बाप आला, कोणाचा आजोबा आला तरी मुंबई काढून घेऊ शकत नाही. भाजपच्या शब्दावर विश्वास ठेवता येण्यासारखा नाही हे लक्षात घ्या. अजिबात विश्वास ठेवू नका देवेंद्र फडणवीसांच्या शब्दावर. काही कारण नसताना त्यांनी हिंदीची सक्ती केली मोदी आणि शहा यांच्या सांगण्यावरून, जी गुजरातमध्ये झाली नाही, जी उत्तर भारतात झाली नाही, ती इथे करायचा प्रयत्न केला. आता म्हणतायत मुंबई कुणीही काढून घेऊ शकत नाही, याचा अर्थ असा आहे की मुंबई काढण्याचा प्रयत्न होणार आहे. हे राजकारण राज ठाकरेंना बरोबर कळतंय असं मला वाटतं. राज ठाकरे उद्धव ठाकरेंशी युती जाहीर करतील का? आत्ता ती जाहीर करायची काहीच गरज नाहीये, कारण निवडणुकीला वेळ आहे. जेव्हा निवडणूक जाहीर होईल, लक्षात घ्या, लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये पाच महिन्याचा काळ होता आणि पाच महिन्यामध्ये महायुतीने किती उपद्व्याप केले आणि शेवटी महाविकास आघाडीला पराभव पत्करावा लागला. तुम्हाला काय वाटतं, पाच जुलै दोन हजार पंचवीसला जी दोन ठाकरे बंधूंची युती झाली त्यानंतर भाजप काहीच करणार नाही? ही युती तोडण्यासाठी भाजप जंग जंग पछाडणार आहे. आत्ताच देवेंद्र फडणवीसांच्या विश्वासातले पत्रकार आणि संपादक बाहेर पडलेले आहेत. ज्याला लष्करे देवेंद्र म्हणतात, वर्षावर जे पत्रकार जम जमतात त्यांना लष्करे देवेंद्र म्हणतात. यापैकी अनेकांना टीप मिळालेली आहे, अनेकांना सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही मुलाखती द्या, तुम्ही असं सांगायचा प्रयत्न करा की ठाकरे बंधूंची ही युती टिकणार नाही. तुम्ही बघा काही मुलाखती, माजी संपादकांच्या मुलाखती आहेत, जे सांगतायत येऊन, म्हणजे मला आता नावं घेऊन उगाच वाद निर्माण करायचा नाही, पण हे संपादक होते, हे पत्रकार आहेत की नाही हा आणखीन वेगळा मुद्दा, पण हे संपादक होते. हे स्क्रिप्ट त्यांनीच देवेंद्र फडणवीसांनी लिहिलेलं आहे, एवढे ते चाणक्य आहे, म्हणजे अमित शहांपेक्षा ते मोठे चाणक्य आहेत असं सांगतायत हे काही संपादक. हे प्लॅन्टिंग आहे, सरळ सरळ प्लॅन्टिंग आहे.
राज ठाकरे बरोबर म्हणाले काल, त्यांनी विचारलं की माघार घेतली त्यांनी, दोन जी आर मागे घेतले, माघार घेतली, सक्ती मागे घ्यावी लागली. हे जर त्यांचं स्क्रिप्ट असेल तर स्वतःचा अपमान करून घेणारं स्क्रिप्ट कोण लिहिल? बरोबर आहे प्रश्न. पण असं प्लॅन्टिंग आपल्याला पुढच्या पाच सहा महिन्यात ऐकावं लागणार आहे. दुसऱ्या बाजूला असं सांगितलं जात आहे की शिंदे, एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांची युती होणार आहे. कोणी सांगितलं हे? कोणी सांगितलं? हेच संपादक सांगतायत, हेच काही पत्रकार सांगतायत. एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांच्या युतीची अजिबात हवा सुद्धा नाही. एकनाथ शिंदेचं पारडं तर खाली गेलेलं आहे आता, बोलणी सुद्धा नाही. पूर्वी राज ठाकरेंकडे ते चहा प्यायला गेले असतील, पण आता रा ते आले तर राज ठाकरे चहा पाजतील, पण त्यांच्याशी युती करतील अशी मला परिस्थिती दिसत नाहीये. पण बातमी पसरवली जाते की राज ठाकरे आणि एकनाथ शिंदेची युती होणार आहे. तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो मित्र, तुम्ही जेव्हा यूट्यूबवरची चॅनल बघता ना, तेव्हा तिथे बोलणारा पत्रकार हा काय माणूस आहे, तो प्रामाणिक आहे का, तो नैतिकतेवर विश्वास ठेवतो का, तो कोणत्या पक्षाचा आहे, तो कोणत्या पक्षाकडून पाकिट घेतो, याची शहानिशा करा. कारण ही सगळी जी यूट्यूब चॅनल्स आहेत किंवा हे सगळे जे लष्कर देवेंद्रचे पत्रकार आहेत, हे आता कामाला लागलेले आहेत या युतीमध्ये विष कालवायला. तेव्हा माझं असं मत आहे, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती तोडण्याचा जीवापाड प्रयत्न केला जाईल देवेंद्र फडणवीसांकडून. मग युती होणार म्हटल्यावर ते म्हणणार मग कोणाला किती जागा मिळणार. भाजपचं सगळं काम सुरू झालेलं आहे हे लक्षात ठेवा. भाजप हा विष पेरणारा पक्ष आहे, विष पेरणारा पक्ष आहे. युती तोडावी म्हणून उद्योग सुरू झालेले आहेत. आणि मला असं वाटतं हे उद्धव ठाकरेंना तर कळलंच आहे. मग उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीसांना भेटायला गेले, ते का गेले हे लक्षात न घेता उद्धव ठाकरे फडणवीसांना भेटले, उद्धव ठाकरे फडणवीसांना भेटले अशा बातम्या सुरू झाल्या. फडणवीसांना काय दिलं उद्धव ठाकरेंनी? हिंदी सक्ती कशी अयोग्य आहे याचे काही डॉक्युमेंट्स दिले, याची पुस्तिका दिली, त्यासाठी भेटायला गेले होते. हे जाहीर झालेलं आहे. पण तरी सुद्धा बघा, उद्धव ठाकरे फडणवीसांना भेटायला गेले, भेटी होतात, म्हणजे पुढे काय होणार आहे, पुढे काय होणार आहे तुम्हालाही माहीत नाही, मलाही माहीत नाही. पण अशा तऱ्हेच्या अफवा पसरवण्याचा प्रयत्न केला जातो जेणेकरून उद्धव ठाकरे आणि फडणवीसाचे संबंध आहेत असं म्हणायचं आणि राज ठाकरेंच्या मनामध्ये काहीतरी किलमिश निर्माण करायचं.
राज ठाकरे असं असं वागतायत म्हणायचं आणि उद्धव ठाकरेंच्या मनामध्ये किलमिश निर्माण करायचं. जर फडणवीसांनी पुन्हा एकदा त्रिभाषा सूत्राचा घोषा लावला किंवा हिंदीची सक्ती आणायचा प्रयत्न केला तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोन्ही भाऊ फडणवीसांना अंगावर घेणार, याविषयी माझ्या मनात काही शंका नाही. आणि नाही घेतलं त्यांनी तर आपण आहोतच ना टीका करायला, आपलं काम आहे ते. तुम्ही बघाल, मी बघेन.